ना पडला तया विसर, जरी झाला बॅरिस्टर ना पडला तया विसर. भीम आवडीनं बाई खाई कांदान भाकर, भीम आवडीनं बाई खाई कांदान भाकर. जरी झाला बॅरिस्टर, जरी झाला बॅरिस्टर ना पडला तया विसर, ना पडला तया विसर. भीम आवडीनं बाई खाई कांदान भाकर, भीम आवडीनं बाई खाई कांदान भाकर, भीम आवडीनं बाई खाई कांदान भाकर. पुरणाची पोळी अन गोड गोड खाया, गोड गोड खाया, अन गोड गोड खाया. लसणाची चटणी संग तोंडी लावाया. नको पुरणाची पोळी अन गोड गोड खाया, वाटू लसणाची चटणी संग तोंडी लावाया. तो अति आनंदाने, तो अति आनंदाने, बाई जेवल पोटभर, बाई जेवल पोटभर. भीम आवडीनं बाई खाई कांदान भाकर, भीम आवडीनं बाई खाई कांदान भाकर. खायाचा नाही भीमाला शोक, या समाजसेवेची त्याला लागली होती भूक. खायाचा नाही भीमाला शोक, या समाजसेवेची त्याला लागली होती भूक. पंच पक्वान स्वादिष्ट, पंच पक्वान स्वादिष्ट, नाचिवला वेळेवर, नाचिवला वेळेवर. भीम आवडीनं बाई आई कांदान भाकर, भीम आवडीनं बाई आई कांदान भाकर.
अडातला भरलई त्या घडी संजयानी, अडातला भरलई त्या घडी संजयानी, तांब्या भरून देऊ त्यांना माठातलं पाणी. हे जीवन हिरवाया, हे जीवन हिरवाया, टाक भात साखर, टाक भात साखर. भीम आवडीनं बाई खाई कांदा भाकर, भीम आवडीनं बाई खाई कांदा भाकर, भीम आवडीनं बाई खाई कांदा भाकर. जरी झाला बॅरिस्टर, जरी झाला बॅरिस्टर, ना पडलात या विसर, ना पडलात या विसर. भीम आवडीनं बाई खाई कांदा भाकर, भीम आवडीनं बाई खाई कांदा भाकर, भीम आवडीनं बाई खाई कांदा भाकर, भीम आवडीनं बाई खाई कांदा भाकर.
हॅलो. भीम आवडीनं बाई काही खांदाना भाकर या सुंदरशा भीमगीतानंतर मी आमची प्रस्तुत शिंदे चंद्रपूर ग्रुप या ग्रुपचे चालक मालक माननीय श्री विजयजी गुरनुले यांना मी विनंती करतो की त्यांनी एक भीमगीत सादर करावं.
Hello hello check hello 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 check hello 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 check hello. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती तसेच त्यांचे गुरु क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचे एकशे अठ्ठ्याण्णवी जयंतीनिमित्त संयुक्त कार्यक्रम गेल्या चार दिवसापासून सुरू आहे. त्या निमित्ताने आज आम्हाला इथे संधी दिली त्याबद्दल प्रथम आयोग आयोजकांचे मी आभार मानतो आणि समोरील म्हणून प्रथम मी सर्वांना ज्या ज्या महापुरुषांनी आम्हा तमाम बहुजनांसाठी आपल्या प्राणांची आहुती देऊन आम्हाला सोन्याचे दिवस दाखवले आणि तुम्ही मोठ्या माना सन्मानाने इथे बसला आहात, आम्ही मंचावर आहोत, ही संधी ज्या ज्या महापुरुषांनी आम्हाला उपलब्ध करून दिली अशा तमाम बहुजनवादी चळवळीतील सर्व कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील किंवा आमचे प्रेरणास्थान असतील, अशा सर्व महापुरुषांना मी व्ही एम जी सॉंग प्रस्तुत चंद्रपूर यांच्यातर्फे प्रथम.